अकोला येथील डवले कॉलेज मोठी उमरी इथं आज होऊ घातलेल्या नीट पेपरसाठी विद्यार्थ्यांना सकाळी 11:30 ते 1:30 पर्यंत प्रवेश निश्चित करण्यात आला होता व दुपारी 1:30 वाजता शाळेचं मेन गेट बंद करण्यात आले. या परीक्षेसाठी सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन कर्मचारी तैनात करण्यात आले होते. आपापल्या पाल्यांना सोडण्याकरता त्यांचे आई वडील आले होते. ते झाडांच्या सावलीत उभे राहून आपला वेळ होईपर्यंत वाट पाहत होते. कुठंही अनुचित प्रकार घडू नये म्हणून विशेष पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे ढवळे कॉलेज इथं रूममध्ये विशेष व्यवस्था करण्यात आली होती. त्यामध्ये कूलर आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होती. Shivshahi News प्रतिनिधी संजय क्षीरसागर, अकोला.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.